चांदवड नगरपालिका स्ट्रॉंग रूम तहसील कार्यालय येथील पहिल्या मजल्यावर असून तर तेथे पोलिसांचा खडा शस्त्रधारी पहारा. राज्यातील नगरपालिकेची निवडणूक ही दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली असून त्या सर्व निवडणुकीचा निकाल हा नागपूर खंडपीठाने एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठेवला असून त्याकरिता चांदवड नगर परिषदेची देखभाल देखील निवडणूक झाली आहे. त्याकरिता चांदवड तहसील कार्यालय येथील पहिला मजला येथे स्ट्रॉंग रूम केलेला असून त्या ठिकाणी सलग सातव्या दिवशी शस्त्रधारी पोलिसांचा स्ट्रॉंग रूम बाहेर खडा पहारा आपणास पाहावयास मिळत आहे. तसेच त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले असून त्यांचे एल सी डीवर रेकॉर्डिंग पाहायला देखील मिळत असल्याचा आढावा डीजे महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी घेतला आहे.
रोल.
महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या आहेत. त्या अनु त्या त्याच संदर्भामध्ये चांदवड नगर परिषदेच्या देखील दोन डिसेंबरला निवडणुका घेण्यात आल्या आहेत. मात्र त्या निवडणुकीचा जो निकाल आहे तो नागपूर खंडपीठाने आपल्या याच्या संदर्भामध्ये निकालाच्या संदर्भामध्ये एकवीस तारीख ती ठेवलेली आहे. ती एकवीस तारीख येत्या एकवीस तारखेला तो निकाल लागणार आहे. त्या अनुषंगाने मी आता सध्या चांदवडच्या जे सार्वत्रिक निवडणुकीचं अभिरक्षक कक्ष आहे त्या कक्षेच्या समोरून या ठिकाणी पोलिसांचा जो कडक पहारा आहे त्या पहारा पहारा त्याचा चालू आहे तो त्यांची करत आहे. त्या संदर्भामध्ये आपल्यासमोर काही सी सी टी व्ही कॅमेरे आहे, त्याचं चित्रीकरण इथे दिसत आहे. त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी तो पहारा बघणार बघत आहोत आणि या ठिकाणी आता येणाऱ्या एकवीस तारखेला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. डीजे महाराष्ट्र न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच डीजे महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.